आता बातमी मनोज जरांगेंनी दिलेल्या एका नव्या इशाऱ्याची. जे कुणी आमदार, मंत्री मराठा सगळे सोयरे आरक्षणासाठीच्या कायद्याला पाठिंबा देणार नाहीत त्यांची गाठ माझ्याशी आहे असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. मराठा नेते दिवंगत शशिकांत पवार यांच्या मुंबईत झालेल्या स्मृतिसभेत ते बोलत होते. आरक्षण एकदा मिळू दे, भुजबळांमध्ये किती दम आहे तेच बघतो, असा दमही जरांगेंनी यावेळी दिलाय.
जातीचं वाटोळं होईना पण सोयीनुसार बोलायचं. त्यामुळे या कायद्यासाठी आता सगळ्या आमदारांनी आवाज मंत्र्यांनी सुद्धा उठवावा. नाही उठवलं मग आपल्या संगच गाठी पुढे दिशी तेव्हा बी कुठं जाणार नाही. आपल्या लेकरासाठी जेवण नाही त्याच्यासाठी आपण नाही. ते पक्षांपेक्षा गेले खड्ड्यात तिकडे. आधी जातीचे स्वतःचे लेकर मग पक्ष. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी आहे का? अजिबात नाही, पहिल्यापासूनच नाही. तुम्ही राजकारण करा पण अगोदर आपल्या लेकराला एकदा मिळू द्या आयुष्याचं आरक्षण. पण ते बोललं की मी सोडित नसतो, कारण माझ्या जातीवर कोणी बोलायला गेला तर त्याचा नीट उभा काढल्याशिवाय मी सोडित नाही. कारण इथून पुढे जर ते बोलला, आता तुमचा मित्र आहे म्हणून त्याला फोन करून सांगा तुम्ही, इथून पुढं बोलू नको. जर का तेव्हा बोलला रे बाबा, नुसतं आरक्षण मिळून दे, त्याच्यात किती दम आहे बघतोच मी एकदा. मग त्याला अर्धा आडे केलंय, येड केलंय मी आत्ताच. मराठ्यांनी भजे खाऊन टाकलेले कागद जर नाही त्याला खायला लावले तिथून पुढं काही दिसा.